बयानबाजी करणे योग्य नाही. गंभीर विषयावर सध्या चर्चा सुरू आहे. म्हणून महोदय, मी या गोष्टीला अशा प्रकारे सांगू इच्छितो युवकांना आणि महिलांना की आम्ही नेतृत्व करणार आहोत या क्रांतीला, की चीन जे आहे तो अग्रणी देश आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही या गोष्टीला सुनिश्चित करतो की सगळ्यात सगळ्यात चांगली सुविधा कोणती आहे की ते आमचे विद्यार्थ्यांशी बोलतील आणि ते त्यांचे मार्गदर्शन करतील. आमच्या देशात त्याचा काय उपयोग होईल, आम्ही त्यांना साझेदार बनवू. आता आम्ही संरक्षणाबद्दल बोलणार आहोत आणि आज जो आणि सेनेने यावर उलट उत्तर दिले आहे. पंतप्रधानांनी या गोष्टीला नकार दिला आहे. सेनेने देखील यावर काही नकार दिला आहे की चीन जो आहे तो 3500 स्क्वेअर मीटर या क्षेत्रात पसरलेला आहे. हे योग्य नाही, हे योग्य नाही. तुम्ही सीमेवरती क्षेत्रातील मुद्द्यांना तुम्ही कसं काय त्याची गंमत आणि खिल्ली उडवू शकता? हे योग्य नाही. विरोधी पक्षाचे नेते, जर तुम्ही जो विषय बोलता आहात तो विषय तुम्ही जो बोलताय त्यांच्या तथ्यांना सदनापटलावर ठेवणे आवश्यक आहे. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी बोलावे, आम्ही शांतपणे ऐकावे, पण तुम्ही मनात येईल तसं या गंभीर मुद्द्यावर कसं बोलू शकता? सीमेबद्दल काहीही वक्तव्य देणे हे योग्य नाही. हा गंभीर मुद्दा आहे. अशा प्रकारे तुम्ही यावर बेताल वक्तव्य देणे योग्य नाही. पंतप्रधानजी यांनी या गोष्टीला नकार दिला आहे की चीनच्या काही बल आमच्या क्षेत्रात शिरलेली आहे, पण आमचे जे तेथील सैनिक आहेत ते सांगतात की चीन आपल्या देशात आलेला आहे, शिरलेला आहे, या गोष्टीचा उल्लेख नाही झालेला आहे. पण हे सत्य आहे. जे कारण आहे की चीनने आपल्या क्षेत्रात शिरकाव केले आहे, याचे कारण आहे की लोक हा विचार करतात की युद्ध जे आहे सैनिकांच्या मध्ये आपसात लढल्या जाते आणि ते हतियार आणि ते सैन्याच्या अवजारांनी लढले जाते,
That is far stronger, far bigger,
हत्यारांद्वारे लढले जाते. पण हे नाही, असे होत नाही. म्हणूनच त्यांच्यात एवढी मेक इन इंडियाला अपयश प्राप्त झाले आहे. चीन आमच्या क्षेत्रात यामुळे शिरकाव करू शकला आहे. कारण जे कारण आहे की मी हे जे बोललो आहे की हे सगळे आपसामध्ये जुळलेले आहेत.
will be.
आम्ही चायनासोबत, चायनीज इलेक्ट्रिक मोटरसोबत लढू, चायनीज बॅटरीसोबत, चायनीजच्या ऑप्टिक्स, आणि आम्ही ते विकत घेतोय. Chinese motor, Chinese battery, Chinese batteries विकत घेतोय. हे म्हणून आमच्या सुरक्षांसाठी, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी, देशाच्या भविष्यासाठी, आमच्यासाठी आमच्याकडे प्रोडक्शन व्यवस्था ही व्यवस्था आणि त्यामुळे आम्ही ही क्रांती त्यांना देऊ शकत नाही. ही क्रांती आपल्यालाच करावी लागेल. पुढचं पाऊल हे आहे की आमचे काही स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत ते म्हणजे अमेरिका. ही भागीदारी याच्यावर विचार करायला हवा की भारत आणि अमेरिका कशा प्रकारे एकत्र काम करू शकेल, ह्या सगळ्या क्रांतीचा कसा वापर करू शकेल, ही चर्चा असायला हवी होती. कृपया समजून घ्या की भारत महत्त्वाचं यासाठी आहे कारण ते आपल्याशिवाय इंडस्ट्रियल व्यवस्था उभारू शकत नाहीत. ते व्यवस्था, प्रोडक्शन व्यवस्था आपल्याशिवाय उभारू शकत नाही, हे त्याचं मुख्य कारण आहे. अमेरिका जे भारत करू शकतो ते अमेरिका करू शकत नाही, कारण आपल्याकडे ही जी पायाभूत व्यवस्था आहे ही अतिशय महाग आहे. आपण ते करू शकतो कारण आम्ही जितकं करू शकतो तितकं अमेरिका करू शकत नाही, हे अमेरिकेला माहिती आहे. म्हणून हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला भाग असायला हवा. आपण ह्या क्रांतीचा विचार करायला हवा. आम्ही युवकांशी बोलू, आम्हाला असं वाटतं की या सगळ्याचा भाग तुम्ही असायला हवात. आम्ही बदल करायला हवा, भारतीय बँकिंग व्यवस्थेमध्ये बदल करायला हवेत, सगळ्यांना त्याचा ॲक्सेस असायला हवा. आणि आम्ही विचार करतो, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि आम्हाला विश्वास आहे की तुम्ही चीनना याच्यात मागे ढकलू शकाल. दुसरा मुद्दा, सहभागाबद्दलचा आहे. आम्ही तेलंगणामध्ये जाती जनगणना केली आणि आम्हाला जे काही दिसलं ते अतिशय धक्कादायक होतं. 90% तेलंगणात हे दलित आहेत, आदिवासी, मागास किंवा मायनॉरिटी.
And I am
आणि मला विश्वास आहे की हीच भारतातली स्थिती असेल. मला की OBCची जी जनसंख्या आहे ती 50% 55, 50 ते 55 टक्क्यांमध्ये असू शकते. 16% हे दलित आहेत, 9% आदिवासी आहेत, 15% हे मागास समाजातून येतात. गेल्या अर्थसंकल्पामध्ये त्याच्यामध्ये एक चित्र होतं, फोटो होता. आपल्याला आठवते का फोटो? ते हलवा हलवा देणारा, वाटणारा तो फोटो. मी हैराण झालो, यावेळी फोटोच टाकला नाही. हलवा खाल्ला पण कोणाला दाखवलं नाही, पण
तो at the center
ह्याचा एक नवीन विचार आहे आणि ह्या प्रोडक्शन सोबत आपण पुढे जायला हवं, जे हे एकत्र काम करत असतं. आणि सहभाग हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मग तो OBC असेल, दलित असेल, मागास असेल, हे या जगात देशाच्या वेल्थमध्ये समाविष्ट करायला हवे. जर आपण जगातले सगळ्यात मोठे सहभाग असून बसू, ते कोण आहेत? ते OBCंनी घेतले आहेत. ह्याच्यातलं कोणीही दलित नाही, ह्याच्यातलं कोणीही आदिवासी नाही. जर आपण पहा, ती सगळ्यात मोठे जे माध्यम समूह आहेत जे माननीय पंतप्रधानांना पाठिंबा देतात, प्रत्येक दिवशी माननीय पंतप्रधानांना जो सुंदर चेहरा आपण, जो हसणारा चेहरा आपण या चेहऱ्यावर दिसतो, हे कोण, यातलं कोणीही OBC नाही, ह्याच्यातलं कोणीही दलित नाही, ह्याच्यातलं कोणीही आदिवासी नाही. ही खरी गोष्ट आहे. त्यामुळे सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट आहे ती ह्यातलं जे काही आर्किटेक्चर आहे तोच आपण अभ्यास करायला हवे आणि ह्याच्यातलं जे नवं चित्र आहे ते जात जनगणना एकदा झाली की आपण ह्याचा नक्कीच विचार करू शकू. कारण एकदा जात जनगणना ही मांडली जाईल तेव्हा आपल्याला नक्की कळेल की या देशातली शक्ती किती आहे, या देशात संस्थाचे मालक कोण आहेत. करतोय तिथे OBC खासदार आहेत, OBC खासदार आहेत, BJPमध्ये OBC खासदार आहेत, दलित खासदार आहेत BJPमध्ये, ते आदिवासी खासदार आहेत. कृपया लक्षात घ्या, तुम्ही OBC 50% आहेत आणि तुम्हाला कुठलीही शक्ती नाही. मला माहिती तुम्ही तिथे बसलायत, मला माहिती तुम्ही तिथे बसलात, पण तुम्ही तिथे काहीही बोलू शकत नाही. ही खरी गोष्ट आहे, हे वास्तव आहे. मान्य पंतप्रधान चेहरा आपल्याला दिसत नाही. मान्य पंतप्रधान चेहरा आपल्याला दिसत नाही. देशातील सगळ्यात मोठे OBC OBC करतात. फक्त मुद्दा हा आहे, अध्यक्ष महोदय, विचार हा आहे की एका बाजूला भारता युवकांना ह्याच्यामध्ये भाग घेऊ द्या, येणाऱ्या क्रांतीमध्ये भाग घेऊ द्या, त्यांना रोबोट्स बनवण्यासाठी त्यांना मदत करा, ड्रोन्स, इलेक्ट्रॉनिक्स बनवण्यासाठी मदत करा, त्यांना EV बनवण्यासाठी मदत करा आणि दुसऱ्या बाजूला त्यासोबतच महोदय, यासह ज्या कल्पना, कोणत्या कल्पना, सहभाग, या मोबिलिटी क्रांतीमध्ये सहभाग, मग तुम्ही अर्थव्यवस्था, हत्यारं, निर्मिती, आरोग्य, भारताने ह्याच्यामध्ये सहभाग घेतला हवा, या सगळ्या क्रांतीमध्ये सहभाग. भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक मोटर्समध्ये बॅटरी, ऑप्टिक्स आणि AI या सगळ्याच्या वर भारताची मास्टरी असली पाहिजे. AIची जी शक्ती आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेची शक्ती आहे, ती जाती जनगणनेमध्ये करता येईल. AI जाती आपण सामाजिक क्रांती करू शकतो जेव्हा आपण कृत्रिम बुद्धिमत्ता जो आपला विधा मिळू शकेल जातीय जनगणनेमध्ये. आपण विचार, आपण त्याचा एका बाजूला क्रांती करू, दलित, OBC, आदिवासी या देशाच्या संस्थात्मक विकासामध्ये निधीमध्ये यासह चीनला आपण चीनला हरवण्यासाठी बॅटरी, सोलर पॅनल आणि इतर भागामध्ये हरवण्यासाठी प्रयत्न करता येतील. हे महत्त्वाचे दोन पहिले भाग आहेत जे कोणत्याही राष्ट्रवादी विधेयक, राष्ट्रपती अभिभाषण असं असतं जर ते इंडिया हे आमचं आवडतं. त्यासह प्रोडक्शन व्यवस्थेसह हे एक हत्यार आहे. त्याचप्रकारे जातीय जनगणना हे बदलाचं हत्यार आहे. हे ह्याच्यावरच हा संपूर्ण साचा बांधला आहे. निवडणुकापूर्वी तुम्ही समजा 400 पार 400 पार म्हणत होतात आणि तुम्ही म्हणता की तुम्ही घटना बदलाल आणि मला वाटेल की मान्य पंतप्रधान त्यांनी त्या घटनेवरती डोकं ठेवलं. हा काँग्रेसच्या पक्षांसाठी अभिमानाचा क्षण होता, कारण आम्ही मान्य पंतप्रधानांना शिकून आणि देशाला सांगू शकलो की कोणीही याला हात लावू शकत नाही. RSS यानं कधीही स्वीकारलं नाही. मोहन भागवत यांनी सांगितलं की भारताला 2047मध्ये स्वातंत्र्य मिळालं नाही. आम्ही त्यांचं स्वप्न कधीही मी पूर्ण करू शकणार नाही. ही घटनाच कायम राहील. कृपया एक मिनिट. आपण विरोधी पक्षाचे नेते आहात. आपल्याला विनंती आहे की जे विषय आपण इथे मांडलेत ते तथ्याच्या आधारे ठेवा, त्यात ते उचित होईल. मी याच्या आधी आपल्याला सांगितलं होतं, जे सदस्य नाही आहेत त्यांची चर्चा इथे करू नका. आपण मोहन भागवतजी हे मत दिलंय. मोहन भागवतजी यांनी 1947 स्वतंत्र मिळालं नाही, ते राम मंदिर झालं तेव्हा भारत देश स्वतंत्र झाला. मला आणखी एक छोटी गोष्ट मांडायची आणि जी महत्वाची गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, ही घटना ही घटना देशाच्या लोकांचं वोट, ही घटना त्यांच्यासाठी काही नाही आहे. मला एक महत्त्वाचं लक्ष वेधायचं आहे. काही विदा, काही माहिती महाराष्ट्र निवडणुकांबद्दल द्यायचं आहे. सगळ्यात छोटी माहिती. अध्यक्ष महोदय, लोकसभा निवडणुकांच्या वेळेला जिथे इंडिया गठबंधन जिंकली, मग विधानसभा निवडणूक आली, जी हिमाचल प्रदेशची जी काही म्हणजे संपूर्ण हिमाचल प्रदेशची जी लोकसंख्या आहे जी ती महाराष्ट्राच्या मध्ये समाविष्ट केले. काय कृपया समजून घ्या मी काय बोलतोय ते. लोकसभा आणि विधानसभेमध्ये लोकसंख्येचा लोकसभेचे हिमाचलची संपूर्ण लोकसंख्येचे 70 लाख नवे सदस्य मतदार यायला आले आहेत दोन निवडणुकांच्या मधल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माननीय पंतप्रधान हे माझ्याकडे बघत नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे महोदय, महाराष्ट्रामध्ये जास्त मतदार हे 5 महिन्यामध्ये जोडले गेले, जे 5 वर्षात जोडले गेले नव्हते. जितके 5 वर्षांमध्ये आले तितके त्यापेक्षा जास्त 5 महिन्यात जास्त आलेत लोकसभा निवडणुकानंतर. महोदय, एक बिल्डिंग आहे, एक इमारत आहे शिर्डीमध्ये. एका इमारतीमध्ये 7,000 नवे मतदार एका इमारतीत 7,000 नवे मतदार आले आहेत. महोदय, मी कुठलेही आरोप लावत नाहीये, मी कुठलेही आरोप लावत, मी इतकं सांगतोय की हे यामध्ये काही ना काही चुकीचं घडलं आहे की हिमाचल प्रदेश इतक्या मोठ्या लोकसंख्या इतके मतदार जादूने इथं आले आहेत. आता आम्ही काय म्हणतोय, आम्ही म्हटलं निवडणूक आयोगाला परत परत सांगितलं आहे की आम्ही आरोप लावत नाही, कृपया आम्हाला सांगा, आम्ही लोकसभेच्या मतदार यादी द्या, पत्ते द्या, नाव पत्ते द्या आणि विधानसभा महोदय, महोदय, मी आपल्याला समजावून सांगतो. महोदय, महोदय, आम्ही हा प्रश्न, आम्ही हा महोदय, हिमाचल प्रदेश इतकी लोकसंख्या, हिमाचल प्रदेशची लोकसंख्या ही जास्त ही महाराष्ट्रात आणि मध्य. मी निवडणूक आयोगाला सांगतोय, कृपया आम्हाला नाव, पत्ते हे सगळे लोकसभेत काम केलेलं आहे आणि सर्वांच्या विधानसभेमध्ये काम करू, जेणेकरून आम्ही मोजू शकू हे नवे मतदार कोण आहेत. आणि खरं सांगायचं तर नवे मतदार भाजप जिंकलेल्या मतदारसंघात आहेत. नवे मतदार हे जिथे भारत BJP जिंकले तिथे आहेत. मी कुठले आरोप करत नाही, मी सांगतोय, मी या सदनात निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हाला याचा विधा, महाराष्ट्र निवडणुकांचा विधा काँग्रेस पक्षाला द्यावा, शिवसेना आणि NCPला द्यावा, जेणेकरून आम्ही पाहू शकू की नक्की हे मतदार कुठे जोडले गेलेत, कोणाला काढलं गेलं, कोणाला आणि ते कधी गेलेत. ही काही चुकीची विनंती नाही आहे, ही अतिशय साधी विनंती. आम्ही हे का म्हणतोय, कारण नियम बदलले गेले. असं नाही की हे कसं. महोदय, अध्यक्ष महोदय, निवडणूक आयोग हे पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मार्फत गेलं. सर्वोच्च न्यायालयाचे या समितीतून काढून टाकलं गेलं. हा प्रश्न मान्य मला कळत नाही की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश का काढले गेले या समितीतून. मी अमित शहा आणि मोदीजी असतो आणि मी असतो, 2 आणि 1 का जायचं मग मीटिंगला, का जायचं? मी बैठकीला जातो आणि मग शहाजी आणि मोदीजींनी जे लिहिलं असेल त्याच्यावर सही करायला जातो, परंतु सरन्यायाधीश असेल तर ती चर्चा झाली असती. सरन्यायाधीश आणि विरोधी पक्षनेते असेल तर म्हणू शकतात की आम्हाला हे नको आहेत. हा एक महत्त्वाचा विचार, स्ट्रॅटजी आहे. 2 नवे आयुक्त निवडणूक आयोगात आणले गेले.
तारखा बदलल्या गेला, नंतर मग तारखा पुढे गेल्या. हे खरी गोष्ट आहे, असं नाही की मी काहीतरी नवं बोलतोय, हे घडलंय. आणि घटना वाचवण्याचे असेल, सगळ्या विरोधी पक्षनेत्यांनी, विरोधी पक्षाने विनंती केली आहे की विदा महाराष्ट्र विधानसभेसाठीचा दिला, विधानसभाचा विदा दिला आहे आणि यादी द्यावी अशा मी विनंती केली आहे. लोकसभा आणि विधानसभेची विनंती केली आहे आणि मला खात्री आहे की निवडणूक आयोग ही माहिती आम्हाला देणार नाही. अध्यक्ष महोदय, ही जो तिसरा मुद्दा मला इथे मांडायचा आहे, जो राष्ट्रपती अभिभाषणाबद्दलचा आहे, की भारताच्या संस्थात्मक आणि लोकशाही संस्थांना पुढे नेण्यासाठी प्रयत्न आणि त्याचा पुन्हा विचार करायला हवा की त्यांना संरक्षण देणं, त्यांच्यासोबत ज्या संस्था लोकांपासून दूर नेल्या त्यांना पुन्हा बळकट करणं हे आमचं काम असेल. मला शेवटी एकच गोष्ट इथे बोलायची, आता मी आणखी खेचतो, गेल्या तर मी जे म्हणतो त्याला एक वैज्ञानिक बॅकग्राऊंड आहे. मी म्हणतोय की देशातील युवकांसाठी आणि या सदनासाठी वेगवेगळ्या गोष्टींवर लक्ष देण्यापेक्षा आणि एक मोठ्या यादीपेक्षा कृपया आम्हाला एक स्ट्रॅटेजी द्या, आम्हाला एक उद्दिष्ट द्या. आणि खरंच ना, या असला एक वैज्ञानिक एक विचार आहे, त्याच्यामध्ये खोल विचार आहे. आपल्याला मी शिवजींचं चित्र दाखवायचं होतं, पण तुम्ही ते मला दाखवण्याची परवानगी दिली नाही. त्यासाठी मी त्याचं एक कारण होतं. ते चित्र आपल्याला काय सांगतं, ते चित्र आपल्याला काय सांगतं, आपण पाहाल ते व्यवस्थित लक्ष द्या. काही झालं तरी आपल्या वाटेवरून ढळू नका, तुम्ही इकडे तिकडे पाहू नका. आपल्याला जे काम दिलंय ते काम करा. याला एक मी जे भाषण त्याला एक विचार होता. मी असं नाही की हे करा ते करा हे करा ते करा. हे शिवजींचा हा विचार आहे. जे म्हणायचे ते म्हणा, पण त्यात ठाम राहा. तुम्ही ती एक गोष्ट करणार ठाम राहा, तुम्ही कुठेही इतर गोष्ट करत बसू नका. या सगळ्यामध्ये जोडलेल्या नोंदी आहे त्याचा आपण विचार, आणि हेच भारताला करायला हवं. भारताला हे जोडावं लागेल.
भूतकाळातल्या मूल्यांना जोडायला लागेल. तुम्ही सरदार पटेलबद्दल, तुम्ही सरदार पटेल आणि आंबेडकरबद्दल बोलता, तुम्ही त्यांचे विचार, तुम्ही नेहरूंबद्दल बोलत नाही, तुम्ही त्या बाकीच्यांचे विचार धुळीस मिळवता. तुम्ही बुद्धांबद्दल बोलता, तुम्ही विसरल्याबद्दल काय म्हणतायत. मुद्दा हा आहे की तुम्ही या सगळ्यांसाठी खरं बोलायला हवं जे आहे ते. आणि हे महत्त्वाचं आहे की तुम्ही जे देताय, जे देशाला देताय, त्याच्यामध्ये एक शक्यता हवी, त्याच्यामध्ये थेटपणा हवा, त्याच्यामध्ये राग असता कामा नये. ह्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या भावना देशाला हानी पोहोचवत आहेत. माझा भाषण हा रागात, माझा प्रश्न अतिशय शांतपणे आणि माननीय पंतप्रधानांना मी धन्यवाद देतो की ते इथे आले. धन्यवाद. माननीय श्री नरेशचंद्र पटेलजी. मान्य सभापती महोदय, अध्यक्ष महोदय, कृपया आपण आपलं भाषण द्या. महोदय, सर्वात आधी मी धन्यवाद देऊ इच्छितो की आपण महामहिम राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर धन्यवाद प्रस्तावावर बोलण्याची संधी मला दिली आहे. मान्यवर, या सदनात बोलताना मला सर्वात आधी मी महाकुंभमधल्या दुःखद घटनेला स्मरण करू इच्छितो. त्या सर्व श्रद्धाळू आणि भक्तांना माझ्या भावपूर्ण श्रद्धांजली. मान्यवर, ज्यांनी आपल्या जीवनाची आस्था आणि भक्तीसह पवित्र स्नान करण्याचा संकल्प केला होता, परंतु दुर्भाग्यपणे प्रशासनिक चुकीच्या गोष्टींमुळे आणि ते मृत्युमुखी पडले. ही काही आपत्ती नव्हती, नैसर्गिक आपत्ती नव्हती, सरकारच्या नाकर्तेपणाचा एक जिवंत उदाहरण आहे. महाकुंभ, ज्याला जगातील सगळ्यात मोठे आध्यात्मिक आयोजन मानलं जातं, जे लाखो कोट्यावधी श्रद्धाळूच्या आस्था आणि विश्वासाचं केंद्र आहे, हे एक धार्मिक आयोजन.